नमस्कार, मी Ashwin bapat. आपण बघताय Dahachya batmya Abp Majhaवर. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी तामिळनाडूमधून आहे. अभिनेता Vijay Thalapathyच्या Karur इथल्या रॅलीमध्ये मोठी चेंगराचेंगरी झाली. या घटनेत तेहतीस लोकांचा मृत्यू झाला, अनेक लोक जखमी झाले आहेत. काही जण बेपत्ता झाल्याची देखील माहिती आहे. Tamilaga vetri kazhagam पक्षाचा प्रमुख आणि अभिनेता Vijay Thalapathyची Karur इथे रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो नागरिकांनी गर्दी केली. रॅलीमध्ये Thalapathyचं भाषण सुरू असताना चेंगराचेंगरी झाली आणि ही घटना घडल्यावर Vijay Thalapathyने भाषण थांबवलं. दरम्यान गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केल्याची देखील माहिती समोर येते. Somesh kolge आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. सोमेश, नेमकी किती वाजताची घटना आणि सध्याची काय स्थिती आहे?
सध्या जी माहिती मिळते त्यानुसार जवळपास एकतीस लोक हे या सगळ्यामध्ये दगावले असल्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. ज्या ठिकाणी विजय याची रॅली होणार होती Tvk पक्षासाठीची, ते ठिकाण जवळपास एक लाख स्क्वेअर फूटची तिथे जागा आहे आणि दहा हजार लोक या रॅलीसाठी येतील असा त्यांचा अंदाज होता. आणि या मैदानामध्ये ज्या ठिकाणी ही रॅली होत होती तिथे पन्नास हजार लोक राहू शकतील इतकी त्या मैदानाची क्षमता आहे. तर आता ज्या पद्धतीने तिथे चेंगराचेंगरी झाली आहे त्यातून हा अंदाज वर्तवला जातोय की अपेक्षेपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी तिथे आली होती आणि दरम्यान Karur मध्ये ही होत असलेली रॅली असल्यामुळे तिथे डीएमकेचे मोठे नेतेही त्या ठिकाणचे आहेत. त्यामध्ये एक जे सेंथिल बालाजी मंत्री होते पूर्वी Tamil nadu सरकारमध्ये, ते देखील Karurचे आहेत आणि तिथे विजय खूप मोठ्या प्रमाणावर डीएमके सरकारवर टीका करत होता. त्याचवेळी त्यांच्याकडून केंद्राच्या सरकारवरही टीका सुरू होती आणि अशा प्रकारच्या एकदम पॉलिटिकल गरमागरमीच्या माहोलमध्येच ही दुर्दैवाने चेंगराचेंगरी झालेली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे या सगळ्याला काय कारणीभूत ठरलं याविषयी अजून पोलीस तपास करतायत.
धन्यवाद सोमेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.